नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 12 जुलै 2024 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण 350 जागांसाठीच्या उमेदवारांची काउन्सिलिंग करिताची मेरिट लिस्ट प्रदर्शित झालेली आहे आणि याबद्दल आपण तुम्हाला सगळ्यात आधी या व्हिडिओद्वारे कळवले होते. आता ही काउन्सिलिंग करिताची मेरिट लिस्ट प्रदर्शित झाल्यानंतर आपल्या बऱ्याच मित्रांना खूप प्रश्न पडलेले आहेत आणि आपल्या व्हिडिओ खाली आपल्या मित्रांच्या याबाबत जवळपास 250 पेक्षा जास्त कमेंट आलेले आहे. आता सगळ्यांच्या कमेंटला उत्तर देणे शक्य नसल्याने तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे कॉमनली आज आपण आपल्या या व्हिडिओद्वारे देणार आहोत. या व्हिडिओमधून आपण काउन्सिलिंगचे शेड्यूल नक्की कधी असणार आहे, त्यानंतर काउन्सिलिंगला जाताना नक्की कोणते डॉक्युमेंट, सर्टिफिकेट सोबत असणे आवश्यक आहे, तसेच मेरिट लिस्टमध्ये तुमचे नाव नक्की कसे चेक करायचे, त्यानंतर ज्या उमेदवारांना मेलद्वारे कळवण्यात आले होते की त्यांचे ॲप्लिकेशन हे अप्रूव्ह झालेले आहेत, तर मग त्यांचे नाव काउन्सिलिंगच्या मेरिट लिस्टमध्ये का आलेले नाही, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर काउन्सिलिंगच्या शेड्यूलची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण काउन्सिलिंगचे शेड्यूल बघू, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की मेरिट लिस्टमध्ये निवड झालेल्या उमेदवारांनी नक्की कधी आणि कुठे हजर राहायचे आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की काउन्सिलिंग करताच्या मेरिट लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचा नंबर लागलेला आहे त्यांनी काउन्सिलिंग करता LTMG hospital Sion म्हणजेच सायन रुग्णालयात येथे सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सांगितलेल्या शेड्यूलप्रमाणे उपस्थित राहायचे आहे. आता या शेड्यूलनुसार कोणत्या कॅटेगरीच्या उमेदवारांनी कधी हजर राहायचे आहेत ते आपण बघू. तर यामध्ये ANM अंतर्गत, हँडिकॅप अंतर्गत, त्यानंतर SEBC या जात प्रवर्गाअंतर्गत आणि SBC या जात प्रवर्गाअंतर्गत ज्या उमेदवारांची काउन्सिलिंग करिताच्या मेरिट लिस्टमध्ये नावे आलेली आहेत त्यांनी 18 जुलै 2024 रोजी गुरुवारी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत काउन्सिलिंग करता हजर राहायचे आहे.
त्यानंतर कॉमन मेरिट लिस्टमधील 1 ते 170 क्रमांकावरील उमेदवारांनी 19 जुलै 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत काउन्सिलिंग करता हजर राहायचे आहे. त्यानंतर कॉमन मेरिट लिस्टमधील 171 ते 196 क्रमांकावरील उमेदवारांनी तसेच EWS या जात प्रवर्गाअंतर्गत, त्यानंतर विजा जात प्रवर्गाअंतर्गत, त्यानंतर NTB जात प्रवर्गाअंतर्गत, त्यानंतर NTC या जात प्रवर्गाअंतर्गत आणि NTD या जात प्रवर्गाअंतर्गत ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांनी 20 जुलै 2024 रोजी शनिवारी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत काउन्सिलिंग करता हजर राहायचे आहे. त्यानंतर ओपन जात प्रवर्गाअंतर्गत आणि OBC जात प्रवर्गाअंतर्गत ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्यांनी 22 जुलै 2024 रोजी सोमवारी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत काउन्सिलिंग करता हजर राहायचे आहे. आणि त्यानंतर शेवटी SC आणि ST जात प्रवर्गाअंतर्गत ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांनी 23 जुलै 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत काउन्सिलिंग करता हजर राहायचे आहे. आता उमेदवारांकरता काही महत्त्वाच्या सूचना सांगितल्या आहेत आणि काउन्सिलिंगच्या दिवशी नक्की कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहेत ते आपण बघू. तर पहिली सूचना बघा की निवड प्रक्रियेस हजर राहणे म्हणजे नर्सिंग कोर्सच्या अंतिम निवडीची हमी होत नाही. म्हणजेच ही फक्त काउन्सिलिंग करता निवड झालेल्या उमेदवारांची यादी आहे. या यादीमध्ये तुमचे नाव आले म्हणजे तुम्ही सिलेक्ट झालेले आहात असे समजू नका. यानंतर या मेरिट लिस्टमध्ये तुमचे नाव कसे चेक करायचे आहे? तर सुरुवातीला जी जनरल कॉमन मेरिट लिस्ट आहे त्या यादीमध्ये तुम्ही तुमचे नाव तुमच्या 12वीच्या टक्केवारीनुसार बघायचे आहे आणि जर या लिस्टमध्ये तुमचे नाव नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जात प्रवर्गाची जी मेरिट लिस्ट आहे त्यामध्ये तुम्ही तुमचे नाव चेक करायचे आहे. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काउन्सिलिंग करता जे शेड्यूल आहे त्या सांगितलेल्या दिवशीच तुम्ही उपस्थित राहायचे आहे आणि जर तुम्ही उपस्थित राहिला नाही तर तुमचे नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये येणार नाही. त्यामुळे सांगितलेल्या दिवशी सांगितलेल्या ठिकाणी काउन्सिलिंग करता उपस्थित राहा. यानंतर काउन्सिलिंगला जाताना नक्की कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला 12वी इयत्तेचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर 10वी, 11वी आणि 12वीच्या मार्कलिस्ट, त्यानंतर 10वी आणि 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, त्यानंतर सध्या काढलेले दोन पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर जर उमेदवारांचे ANM अंतर्गत लिस्टमध्ये नाव आले असेल तर ANMच्या फर्स्ट अँड सेकंड इयरच्या मार्क लिस्ट, त्यानंतर पासिंग सर्टिफिकेट, डिप्लोमा प्रमाणपत्र आणि ANMचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि गॅप सर्टिफिकेट सोबत न्यायचे आहे.
यानंतर ज्या उमेदवारांची आरक्षणाअंतर्गत निवड झाली असल्यास त्यांचा जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर SC व ST हे मागासवर्ग सोडून बाकीच्या जात प्रवर्गाअंतर्गत ज्यांची निवड झालेली आहे त्यांचे व्हॅलिड नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सोबत आणावे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि उमेदवारांचे जर लग्न झाले असल्यास त्यांचे मॅरेज व गॅजेट सर्टिफिकेट. यानंतर काउन्सिलिंगला जाताना उमेदवारांनी सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट्स तसेच त्यांच्या ट्रू कॉपी केलेल्या झेरॉक्स प्रती आणि ऑनलाईन अर्ज करताना जी अर्जाची प्रत आहे ती सोबत न्यायची आहे. त्यानंतर उमेदवारांची हँडिकॅप अंतर्गत निवड झाली असेल तर त्याबाबतचे नजीकच्या काळात काढलेले ओरिजिनल प्रमाणपत्र सोबत न्यायचे आहे. सर्व उमेदवारांचे काउन्सिलिंग झाल्यानंतर उमेदवारांची फायनल मेरिट लिस्ट ही दिनांक 25/7/2024 रोजी दुपारी 2 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रकाशित होईल. यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उमेदवारांनी ऑनलाईन फॉर्म भरले आणि त्यांना काही काळाने BMC कडून तुमचे ॲप्लिकेशन अप्रूव्ह झाले असे मेल आले किंवा काही उमेदवारांना काही डॉक्युमेंट सादर करायला सांगितले होते, तर अशा उमेदवारांचे या काउन्सिलिंगच्या मेरिट लिस्टमध्ये नाव का आलेले नाही? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुमची निवड ही 12वीच्या टक्केवारीनुसार होणार आहे आणि यामध्ये पण पहिले प्राधान्य हे ज्या उमेदवारांनी 12वी ही सायन्समध्ये केले आहे त्यांना आहे. समजा जर एखाद्या उमेदवाराला 12वीला सायन्समध्ये 70% आहे आणि कॉमर्स किंवा आर्ट्स केलेल्या उमेदवाराला 80% असतील तर नियमानुसार पहिले सायन्सच्या उमेदवाराला नंबर लागणार आहे. यानंतर सर्व उमेदवारांची टक्केवारी चेक केल्यानंतर उमेदवारांची काउन्सिलिंग करिताची लिस्ट लागलेली आहे आणि तुमचे ॲप्लिकेशन हे अप्रूव्ह झालेले असेल म्हणजे ते फक्त तुमचे सर्टिफिकेट जे तुम्ही सबमिट केलेले आहे ते सर्व योग्य होते, त्यामुळे तुम्हाला तसा मेल आलेला असणार. त्यामुळे ज्या उमेदवारांची काउन्सिलिंग करिताच्या निवड यादीमध्ये निवड झालेली असणार अशाच उमेदवारांनी काउन्सिलिंगच्या दिवशी उपस्थित राहा. आणि त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न की वेटिंग लिस्ट लागेल का? तर उमेदवारांची फायनल मेरिट लिस्ट ही दिनांक 25 जुलै 2024 रोजी लागणार आहे. यानंतर उमेदवारांची मेडिकलची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना 1 ऑगस्ट 2024 रोजी त्यांना मिळालेल्या हॉस्पिटलमध्ये पुढील शिक्षणासाठी हजर राहायचे आहे. आणि यानंतर जर काही उमेदवार हे कोणत्याही कारणास्तव हजर राहिले नाही तर त्यांच्या जागी पुढील उमेदवाराची निवड होऊ शकते आणि अशा उमेदवारांची पहिली वेटिंग लिस्ट ही 8 ऑगस्ट 2024 रोजी आणि दुसरी वेटिंग लिस्ट ही 22 ऑगस्ट 2024 रोजी लावली जाईल. यानंतर आपल्याला उमेदवारांनी कमेंटमध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यांची उत्तरे आपण बघू. तर पहिला प्रश्न, काउन्सिलिंग करता कधी आणि कुठे जायचे आहे? तर याबाबत आपण काउन्सिलिंगचे सर्व शेड्यूल सांगितले आहे, ते तुम्ही नीट समजून घ्या.
यानंतर प्रश्न आहे की कॉमन मेरिट लिस्टमध्ये नाव आहे म्हणजे काय आणि डॉक्युमेंट सबमिट करायचे का? तर तुम्ही मागासवर्गीय किंवा खुला प्रवर्गाचे असाल, पण तुम्हाला 12वीला जास्त टक्के असल्याने तुमचे नाव हे कॉमन मेरिट लिस्ट म्हणजेच सामायिक गुणवत्ता यादीमध्ये आले, त्यामुळे तुम्ही सांगितलेल्या शेड्यूलनुसार काउन्सिलिंगच्या दिवशी हजर राहायचे आहे. यानंतर पुढचा प्रश्न, माझे नाव जनरल मेरिट लिस्टमध्ये आहे आणि मी OBC कॅटेगरीचे आहे आणि OBC मध्ये माझे नाव नाही, तर तुमची निवड ही जास्त मार्क्स असल्यामुळे कॉमन मेरिट लिस्टमध्ये झालेली आहे. OBC मध्ये नाव आले नाही तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काउन्सिलिंगच्या शेड्यूलनुसार हजर राहा. यानंतर पुढचा प्रश्न, सर, माझे नाव SC कॅटेगरीमध्ये नाही म्हणजे मी रिजेक्ट झाले आहे का आणि माझे रिजेक्टच्या लिस्टमध्ये सुद्धा नाव नाही, तर मी काय समजू? तर एक गोष्ट लक्षात घ्या की रिजेक्टची लिस्ट म्हणजे ज्या उमेदवारांनी चुकीचे किंवा अर्हता पूर्ण न करणारे पेपर सबमिट केले अशांची लिस्ट. बऱ्याच उमेदवारांचा हा प्रश्न आहे की रिजेक्टच्या लिस्टमध्ये पण नाव नाही आणि मेरिट लिस्टमध्ये सुद्धा नाव नाही, तर नक्की काय समजायचे? तर रिजेक्टची लिस्ट कोणती आहे तुमच्या लक्षात आले असेल, म्हणजे ज्यांची नाव ही या दोन्ही लिस्टमध्ये नाही त्या उमेदवारांचे अर्ज हे एकतर रिजेक्ट झालेले नाही, पण तुमची 12वीची टक्केवारी कमी असल्यामुळे तुमचे मेरिट लिस्टमध्ये नाव आलेले नाही. पण या पुढे ज्या दोन वेटिंग लिस्ट येणार आहेत त्या तुम्ही नक्की चेक करा. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.